नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात काय सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी 4500 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी 4500 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये काय जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव होणार 4500 पार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला आपल्याला $10 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसतोय. सोयाबीनची बाजारभाव पातळी इथून 8 दिवसापूर्वी आपण जर बघितली तर $9.50 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत होती. म्हणजे मागच्या 8 दिवसात आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल 5 ते 6% तेजी दिसून आली. या तेजीचं सर्वात महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडलेल्या घडामोडी, ज्याच्यामध्ये अर्जेंटिना हे पिनपॉइंट आहे. अर्जेंटिनामध्ये पावसाची आवश्यकता सोयाबीनच्या पिकाला मोठ्या प्रमाणात आहे, पण पाऊस काय त्या ठिकाणी कोसळत नाही. याच्यामुळे सोयाबीन व सोया तेलाचे बाजारभाव वधारले, याच्यामुळे सोयाबीनला मिळाला आधार. त्याचबरोबर रशियाने सूर्यफूल तेलावरती 60% आयात शुल्क वाढवल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला इथून देखील आधार मिळतोय, कारण सूर्यफूल तेलाचे भाव महागले. त्याचबरोबर पाम तेलाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता असल्यामुळे पाम तेलाचा या असणाऱ्या तेजीचा फायदा सोयाबीनच्या भावाला भविष्यात मिळताना दिसू शकतो. याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या वाढताना दिसतोय आणि ही तेजी जर जानेवारीच्या 31 तारखेपर्यंत कंटिन्यू राहिली आणि जानेवारी महिन्याच्या एंडपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रति बुशेल्स पार झाला तर आश्चर्य वाटायला नको. मग याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार, तर याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव 100% वाढणार. देशातील सोयाबीनच्या भाव पातळीचा एकदा विचार केला तर सध्या सोयाबीन भाव पातळी 3900 ते 4100च्या दरम्यान आहे आणि तुम्हाला सांगतो जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात 200 ते 300ची तेजी येऊन भाव पातळी 4000 ते 4300च्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता आहे. पण या ठिकाणी जाणकारांच्या मते की थोडा बहुत पाऊस पुन्हा अर्जेंटिना सुरू झाला तर तिथं पुन्हा दबाव बाजारात येऊ शकतो आणि याच्यामुळं सोयाबीनच्या भावामध्ये तेजीची शक्यता जरी असली, जरी सोयाबीनचा भाव देशातील बाजारात सुधारणार असला तरी देखील सोयाबीनची भाव पातळी काही 31 तारखेपर्यंत 4500 पार जाताना दिसणार नाही. म्हणजे 31 जानेवारीपर्यंत किंवा जानेवारी महिन्यात कधीही कोणत्याही क्षणी सोयाबीनचा भाव 4500 होणार नाही. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 4200चा बाजारभाव आपणास मिळाला तर इथं सोयाबीन विक्रीचा आपण विचार करू शकता. अन्यथा आपण जर या ठिकाणी हमी भावासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तिथं विक्री करा, कारण सरकार सरसकट सोयाबीनची खरेदी करण्याची तयारीत आहे. तर हे होतं तुमच्यासमोर तुमच्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर की जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव 4500 होण्याची अजिबात शक्यता नाही. तर विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे भविष्यात आपल्याला अजिबात अडचण येणार नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.